आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं और हमारा नेता कैसा हो जनता के पार्टी जैसा हो और हमारा नेता कैसा हो जनता के पार्टी जैसा हो और आरक्षण अब जाकर तो नहीं बुलाया वापस तो कौन मंत्रालय काय सांगाल आज चांदोड या ठिकाण मोर्चा घेऊन चालले कशा करता गेल्या चाळीस वर्षाची मराठा समाजाची मराठा आरक्षणाची जी मागणी आहे आणि ती मागणी आतापर्यंत पूर्ण झाली नाही या मागणीसाठी अनेक मराठ्यांनी या ठिकाणी हुतात्म्य पत्कारला आहे तरी सुद्धा सरकारला या ठिकाणी जाग आली नाही आणि सर्व राजकारणी लोक जे आहेत ते सर्व मतलबी आहे याच्यातून हे सिद्ध झालेलं आहे मराठ्यांच्या मागं उभा राहायला कोणी राजकारणी तयार नाहीये परंतु मनोज जरांगे पाटील यांच्यासारखा एक सर्वसाधारण फाटक्या कुटुंबातील एक नेता तरुण पुढे आला आणि त्याला जो निस्वार्थी आहे त्याला संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण समाजाने या ठिकाणी निसर्ग पाठिंबा दिलेला आहे आणि त्याच्या हाकेला ओहो देऊन आम्ही आमच्या मराठा आरक्षणाची मागणी पूर्ण करण्यासाठी त्यांच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी चांदोड तालुक्यातून चाललेलो आहे कमीत कमी आता जवळजवळ आम्ही हजार दीड हजार लोक निघालेलो आहे पण अजून मागून सुद्धा काही ये मंडळी येणार आहे असे जवळजवळ दोन तीन हजार लोक निदान चांदूर तालुक्यातून निघतील असा आम्हाला अंदाज आहे काय सांगाल आज या मोर्चा घेऊन चालले आज आम्ही चांदवड तालुका सकल मराठा समाज मुंबईसाठी मान्य संघर्ष जा मनोज भाऊ जारांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली जो मोर्चा निघत आहे तो सकल समाज चांदवड तालुका इथून जवळजवळ हजार दीड हजाराच्या लोकसंख्येने आम्ही मोर्चामध्ये सहभागी होत आहे आणि आमच्या चांदोड तालुका म्हणजे जवळजवळ महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजाने असं ठरवलं आहे जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही